नमस्कार. आज आपल्या गौरी माताचं म्हणजे महालक्ष्म्यांचं, ज्येष्ठ गणेशांचं आगमन होत आहे आणि त्यासाठी आज आपण एक आरती बघतो. आपल्या चॅनलवरती मंत्र, कथा, स्तोत्र हे सगळं ऑलरेडी आहे. ही नवीन एक आरती आहे. जी आरती आवडेल ती म्हणू शकता तुम्ही, जी लावून ठेवू शकता मोबाईलला. चला आरती सुरू करूया.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने कुंकवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, तिला प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे नाविन्याची ज्योती. सोन्याच्या पावलाने सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या महालक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगूर माळा, केला हा सुख सोहळा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन ओटी, कीर्तीची जगजेठी, झाली दर्शन दाटी. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने.
अशा भक्तिपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, तेव्हा तुम्हाला नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर येईल. चला थांबू इथे, पुन्हा एकदा नवीन आरती घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय. जय लक्ष्मी माता, जय गौराई माता. ओम गण गणपते नमः.